Welcome back to my YouTube family. मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपला टॉपिक आहे जननी सुरक्षा योजना, HEALTH CENTRE MANAGEMENT J A N M second इयरचा question, जननी सुरक्षा योजना. मागच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलं आहे जननी शिशु सुरक्षा योजना. आता आता आहे आपला टॉपिक जननी सुरक्षा योजना. तर जननी सुरक्षा योजना काय आहे, याच्यामध्ये कश नेमकी कशाची पात्रता असते ते आपण या ठिकाणी घेणार आहे. स सर्वप्रथम व्हिडिओ सुरू करण्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन ही सर्वात आधी मिळेल. आपण आपल्या चॅनलवरती सर्व म्हणजे A N M G N M दोन्हीही स इयरचे व्हिडिओ नेहमी अपलोड करत असते, त्याच्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर सुरू करूया व्हिडिओला. जननी सुरक्षा योजना प्रस्तावना. केंद्र शासनाच्या राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन मिशन पूर्वीच्या राष्ट्रीय मातृत्व लाभ योजना योजना योजे जननी सुरक्षा योजना सन दोन हजार पाच ते दोन हजार सहापासून राज्यात कार्यान्वयन करण्यात आली. आता या ठिकाणी हा जननी सुरक्षा योजना कधी कार्यरत आली तर दोन हजार पाच ते दोन हजार सहापासून राज्यात कार्यान्वयन करण्यात आली. तुम्हाला जर असं विचारण्यात आलं तर जननी सुरक्षा योजना ही कोणत्या साली कार्यरत आली तर दोन हजार पाच ते दोन हजार सहा या ठिकाणी ते कार्यरत आलेली. आता जननी शिशु जननी सुरक्षा योजना, आता जननी शिशु सुरक्षा योजना आणि जननी सुरक्षा योजना ही वेगवेगळा क्वेश्चन आहे, त्याच्यामुळे कन्फ्यूज न होता. सदर इथं जर आलं जननी सुरक्षा योजना हे कोणत्या कार्य राज्यात कार्यरत आली तर दोन हजार पाच ते दोन हजार सहापासून ही एक आपली या ठिकाणी रिकामी जागा झाली. नेक्स्ट आहे त्याचे उद्दिष्ट. आता जननी सुरक्षा योजनेचे जे काही उद्दिष्ट आहेत ते उद्दिष्टे बघणार आहे आपण आता. राज्यातील दारिद्र्य रेषेखाली महिलांच्या आरोग्य संख्यामध्ये होणारा प्रसूतीचे प्रमाण वाढवणे. आता राज्यामध्ये दारिद्र्य रेषेखाली जे दारिद्र्य रेषेखाली जे आहेत म्हणजे त्या महिलेचे आरोग्य संख्या हे प्रसूतीचे प्रमाण फार जास्त प्रमाणे वाढत आहे, त्यामुळे त्याचे उद्दिष्ट सर्वप्रथम आहे राज्यातील दारिद्र्य रेषेखाली म्हणजे जे दारिद्र्य रेषेखाली ज्यांच्याकडे दारिद्र्य देशाचे कार्ड आहे त्या महिलांची आरोग्य संस्था संख्यामध्ये होणारा प्रसूतीचे जे प्रमाण आहे ते वाढविणे. दारिद्र्य रेषेचे खालील जे महिला त्यांचे प्रसूती प्रमाण हे आरोग्य संस्थेत वाढवणे. दुसरं म्हणजेच राज्यातील माता मा माता मृत्यू व अर्भक मृत्यूचे प्रमाण कमी करणे. आता दुसरं उद्दिष्ट काय याचे, तर या योजनेचे जननी सुरक्षा योजनेचे दुसरे उद्दिष्ट म्हणजे जे राज्यातील माता व बालमृत्यू आहेत म्हणजे अर्भक मृत्यू याचे प्रमाण कमी करणे हे त्याचं दुसरं उद्दिष्ट आहे. नेक्स्ट म्हणजे या योजनेची पात्रता काय. आता या याची जननी सुरक्षा योजनेची पात्रता पात्रता कशी, तर सदर गर्भवती महिला दारिद्र्य रेषेखाली असून, आता जे महिला दारिद्र्य रेषेखाली असून ग्रामीण भागातील असावी. आता ती महिला दारिद्र्य रेषेखाली तर असावीच, मग नंतर आहे त्याचं ती महिला ग्रामीण गावातील भागातील असावी. दारिद्र्य रेषेखाली कुटुंबासाठी दिलेले जे नोंदीपत्र आहे किंवा शिधापत्रिका सादर करावी. आता जे दारिद्र्य दारिद्र्य रेषेखाली कुटुंब आहे त्या कुटुंबाला जे नोंदणीपत्र किंवा शिधापत्रिका सादर करावी, ती पत्रिका सादर करावी लागेल. सदर क कागदपत्र उपलब्ध नसल्यास, आता हे सदर कागदपत्र उपलब्ध नसल्यास काय, तर संबंधित तहसीलदार तलाठी संबंधित आपले तहसीलदार तलाठी किंवा संबंधित ग्रामपंचायतीने दिलेले प्रमाणपत्र पुरावा ग्र ग्रहण धरण्यात येईल. आता हे कागदपत्र नसल्यास काय करावे, आपल्या जवळचे जे ग्रामपंचायत आहेत किंवा तलाठी तहसीलदार यांच्या सहमतीने एक प्रमाणपत्र म्हणजेच तो पुरावा त्याचा ग्राह्य धारण येईल की जे पुरावा अशासाठी की हे दारिद्र्य रेषेखाली कुटुंब आहे. नेक्स्ट म्हणजे दुसरी पात्रता, सदर महिलेचे वय प्रसू प्रसवपूर्व नोंदणी एन एन सीमध्ये करताना कमीत कमी वय एकोणीस वर्ष असावे. आता महिलेचे वय सदर किती, तर एन एन सीमध्ये तिची नोंदणी करताना तिचे वय कमीत कमी एकोणीस वर्ष पूर्ण असावे. सदर योजनेचा लाभ महिला दोन अपत्यापर्यंत देय राहील. आता या योजनेचा म्हणजे जननी सुरक्षा योजनेचा सदर याचा लाभ किती वयापर्यंत आहे, तर दोन अपत्यापर्यंतच याचा या योजनेचा लाभ हा देय राहील, देण्यात म्हणजे देण्यात येईल. दुसरं म्हणजेच योजनेअंतर्गत मिळणारे लाभ. आता याची झाली पात्रता आणि तिसरा पॉईंट आहे आपला या योजनेमध्ये मिळणारा जो काही लाभ आहे महिलांना तो त्या योजनेचे आपण आता खालीलप्रमाणे लाभ लाभ बघणार आहे. तर ही योजना दारिद्र्य रेषेखाली महिलांसाठी आहे. आता पहिला लाभ म्हणजे ही योजना कशासाठी, तर जे महिला दारिद्र्य रेषेखाली आहेत त्या महिलांसाठी हा सर्वप्रथम लाभ आहे. दुसरं म्हणजेच दुसरा लाभ, सोळा आठवड्यापूर्वी गर्भवती स्त्रीने आरोग्य केंद्रात नोंदणी करावी. आता जे सोळा आठवड्यापूर्वीची गर्भ गर्भवती गर्भ सॉरी गर्भवती स्त्री आहे त्या स्त्रीने आरोग्य केंद्रात जाऊन नोंदणी करावी.
तिसरा लाभ, नियमित तीन वेळा आरोग्य केंद्रात तपासणी करून घ्यावी. आता तिसरा लाभ काय तर याचा या केंद्र योजनेचा नियमित तीन वेळा आरोग्य केंद्रात जाऊन तपासणी करून घ्यावी. बाळंतपणानंतर चौथा लाभ, बाळंतपणानंतर सातव्या दिवसाच्या आत आरोग्य केंद्रात जाऊन तपासणी करून घ्यावी. आता बाळंतपण म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर सात दिवसाच्या आत आरोग्य केंद्रात जाऊन आपली तपासणी करून घ्यावी. वरील तपासण्या केल्यास सातव्या महिन्यानंतर केव्हाही बाळंतपणाच्या वेळी अथवा प प्रसूतीच्या वेळी एक एक रकमी पाचशे रुपयाचे प्रोत्साहन अनुदान देण्यात येईल. आता बाळंतपणानंतर जे वरील तपासण्या झाल्यानंतर काय होईल तर वरील तपासण्या केल्यास सातव्या महिन्यानंतर केव्हाही, आता सातव्या महिन्यानंतर बाळंतपणाची वेळी म्हणजेच अथवा प्रसूतीच्या पश्चात एक रक्कम, किती रक्कम दिल्या जाते तर पाचशे रुपये रुपयाचे प्रोत्साहन अनुदान केल्यात देण्यात येईल. आता सातव्या महिन्यानंतर पूर्ण झाल्यानंतर पाचशे रुपयाचे प्रोत्साहन अनुदान देण्यात येईल. दुसरा लाभ म्हणजे शहरी भागात शासकीय अथवा खाजगी संस्थेत प्रसूती झाल्यास, जर समजा शहरी भागात शासकीय किंवा खाजगी संस्थेत प्रसूती झाल्यास लाभधारकास शंभर रुपये अतिरिक्त अनुदान देण्यात येईल. आता खाजगी किंवा शासकीय संस्थेत प्रसूती झाल्यानंतर शंभर रुपये अतिरिक्त अनुदान देण्यात येईल. दुसरा मुद्दा, तर ग्रामीण भागात शासकीय अथवा खाजगी पस प्रसूती झाल्यास, जर ग्रामीण भागामध्ये, हे झालं शहरी भागामध्ये आणि दुसरं म्हणजेच ग्रामीण भागात अथवा खाजगी क्षेत्रात प्रसूती झाल्यास लाभकारास दोनशे रुपये अधिक अतिरिक्त अनुदान दे देण्यात येईल. सदर महिलेच्या गरोदरपणातील किंवा प्रसूतीच्या काळातील जोखमी जोखीमुळे सिझरियन शस्त्रक्रिया करावी लागल्यास व त्यासाठी शासकीय तज्ज्ञ वैद्यकीय अधिकाऱ्यांची सेवा उपलब्ध नसल्यास खाजगी तज्ज्ञ वैद्यकीय अधिकाऱ्यांना सेवा देण्यासाठी रुपये पंधराशे किम टक्के मानधन किंवा शस्त्रक्रिया खाजगी रुग्णालयात झाल्यास रुपये पंधराशे सॉरी पंधरा हजारचे अनुदान खाजगी रुग्णालयात देण्यात राहील. आता जर समजा सदर महिलेला गरोदरपणात म्हणजे प्रसूतीच्या जे काळातील जोखमीची प्र जोखमीची प्रक्रिया जाणवल्यास जर त्या ठिकाणी सिझेरियन शस्त्रक्रिया करावी लागल्यास तर काय होते तर व त्यासाठी शस्त्रक्रिया तज्ज्ञ वैद्यकीय अधिकाऱ्यांची जे सेवा उपलब्ध नसल्यास, आता वैद्यकीय अधिकारी सेवा यांची सेवा उपलब्ध नसल्यास काय करावे तर तज्ज्ञ वैद्यकीय अधिकाऱ्यांना सेवा देण्यासाठी रुपये तर त्यांची फीस पंधराशे रुपये मानधन किंवा शस्त्रक्रिया खाजगी रुग्णालयात शस्त्रक्रिया शस्त्रक्रिया खाजगी रुग्णालयात त्यां झाल्यास त्यांचे पंधरा हजारचे अनुदान खाजगी रुग्णालय देण्यात राहील. तर अशा प्रकारचे आहे जननी सुरक्षा योजनेचा ज्या काही लाभ आहे तो अशा प्रकारचा लाभ आहे. नेक्स्ट म्हणजेच सर्वप्रथम बघितलं आपण जननी सुरक्षा योजनेची प्रस्तावना, नंतर त्याची उद्दिष्टे, उद्दिष्टे झाल्यानंतर पात्रता व या योजनेमध्ये कशा प्रकारे लाभ घेता येतो स्त्रियांना तो लाभ. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपले जे काही मराठी मित्र मैत्रिणी असतील त्यांनासुद्धा हँडरायटिंग नोट्स प्रोव्हाइड करा. आणि तसंच हा I am P question आहे, पाच मार्क्ससाठी पाच मार्क्ससाठी जननी सुरक्षा योजना हा क्वेश्चन येतो म्हणजे येतोच, शंभर टक्के क्वेश्चन येऊन गेलेला आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये मी क्वेश्चन पेपर टाकलेला आहे, त्याच्यामध्ये पाहू शकता पाच मार्क्ससाठी जननी सुरक्षा योजना हा क्वेश्चन आलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, thank you.